हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. भाद्रपद शुक्ल पक्षाच्या तृतीयाला म्हणजे आज मंगळवार 26 ऑगस्ट 2025 हरतालिका व्रत आहे. हरतालिका हे व्रत एक धार्मिक आणि सर्वश्रेष्ठ व्रत आहे. हिंदू धर्मातील महिला आणि कुमारिका हरतालिका हे व्रत करतात. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी किंवा मैत्रीण. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली, म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. हरतालिका ही कथा भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आलेली आहे. शिवा भूत्वाम शिवाम यजेत या भावनेने हरतालिकेची पूजा करावी. या दिवशी सकाळी महिला लवकर उठून स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करून साज शृंगार करतात. हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य म्हणजे पाट किंवा चौरंग, महादेवाची पिंड बनविण्यासाठी वाळू, पत्री, फुले, फळे असे सर्व सामान गोळा करून आणले जाते. महिला पूजा करतात तिथे प्रथम ती जागा स्वच्छ करून त्यावर चौरंग किंवा पाट मांडतात. त्याभोवती छान अशी रांगोळी काढतात. चौरंगावर किंवा पाटावर स्वच्छ धुतलेली वाळू घेऊन ते महादेवाची पिंड आणि पार्वतीची प्रतिमा तयार करतात. या महादेवाच्या पिंडीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले, फळे, पत्री वाहून पूजा केली जाते. पत्रीमध्ये चाफ्याची पाने, पेरू, आंबा, जास्वंद, बेलाची पाने, फुले असे सर्व असते. फुलांमध्ये गोकर्ण, धोत्र्याची फुले, पारिजातक, जाईजुई, जास्वंद, गुलाब आणि या ऋतूत आणखी बऱ्याच प्रकारची फुले येतात, तर जी मिळतील ती फुले वाहिली जातात. आरती करण्यासाठी तुपाचा दिवा, पूजेच्या तिथे तेलाचा दिवा लावून ठेवलेला असतो. उदबत्ती, धूप असे सर्व अतिशय षोडशोपचारपणे ही पूजा करतात. नैवेद्य म्हणून फळे ठेवली जातात. यामध्ये मक्याचे कणीस, मुळा, सीताफळ, पेरू, केळी अशी आणि आणखी इतरही फळे ठेवली जातात.
हरतालिकेची कथा या दिवशी वाचतात किंवा श्रवण करतात. या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास केला जातो. या व्रतात महिला दीर्घायुष्यासाठी, सुखसमृद्धीसाठी, पतीसाठी प्रार्थना करतात आणि कुमारिका आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी हे व्रत, पूजा, प्रार्थना करतात. हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी महिला आपल्या सखींबरोबर म्हणजेच मैत्रिणींबरोबर एकत्र येऊनही पूजा करून आनंद साजरा करतात. या दिवशी दिवसभर उपवास केला जातो. शक्यतो फळे खाल्ली जातात आणि उपवास केला जातो. ही पूजा केल्याने घरामध्ये अतिशय आनंदाचे, सौख्याचे वातावरण निर्माण होते. सकारात्मक वातावरण तयार होते. हरतालिकेची कथा ऐकणे, वाचणे यालाही खूप महत्त्व दिले जाते. जे जे कोणी ही पूजा करतात त्यांचे मन अगदी प्रसन्न होऊन जाते. हरतालिका हे व्रत अतिशय महत्त्वाचे मानले जाते.